बरेच दिवसापासून या संदर्भात जे जळगाव जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्याची सुरुवात करण्यात आलेली होती. जसंच की आता सांगितण्यात आलेलं आहे की 11 जुलै 2023 रोजी हे परिपत्रक आलेलं होतं, GR आलेला होता शासनाचा आणि त्या GR अनुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसेच जळगाव जिल्ह्यामध्येही हे उपकेंद्र सुरू करण्याचं सांगितलेलं होतं. पण मात्र हे अद्यापपर्यंत जी आम्ही या ठिकाणी प्राथमिक तपासणी केली, ते प्राथमिक तपासणीमध्ये आम्हाला या सगळ्या गोष्टी कागदावरच आढळून आलेल्या आहेत. जसे की सांगण्यात आलेलं होतं की दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंतची या ठिकाणी शासनाने वेळ ठरवलेली होती आणि त्याच्यामध्ये 5 कर्मचारी नियुक्त करण्याचे देखील आदेश दिलेले होते. जसे की एक MBBS doctor, BMS doctor, त्याचबरोबर नर्सिंग, 12वी सफाई कर्मचारी आणि एक गार्ड असे 5 लोकांची नेमणूक करण्यात आलेली होती. पण मात्र ते सुद्धा देखील कागदावरच दाखवण्यात आलेले आहे. वास्तविक परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी बंद आहेत. आम्ही जेव्हा त्या ठिकाणी स्वतः आम्ही त्या ठिकाणी जेव्हा जाऊन आलो, तिथं आम्ही चौकशी केली तर स्थानिक नागरिकांचीही तक्रार आमच्यापर्यंत पोहोचली. आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा अजून विषय आहे की जे घरभाडं ठरवलेले आहेत तर त्यांची किंमत 52,000 इतकी दाखवलेली आहे. म्हणजे आपण एक साधारण जर म्हटलं गेलं की एक रूमची जर आपण भाडं जर सांगितलं गेलं तर 5 ते 10 हजार रुपये इतकी असावी साधारणतः, पण त्या ठिकाणी 52-52 हजार रुपये देखील भाडे आकारले जात आहेत. त्या ठिकाणी पेशंट जे येतात त्यांची त्या ठिकाणी कोणतीच प्रकारची नोंद नाही आहे. जसं की शासनानं सांगितलेलं होतं मोफत तपासणी, मोफत उपचार आणि मोफत औषधी, तरी देखील याच्यामध्ये फक्त कागदावरच आहे, वास्तविक परिस्थितीमध्ये नाही आहेत. तर त्यांना हा डाटा कुठून कलेक्ट केला? जे आरोग्य सेविका असतात, जे घरोघरी जातात नाव नोंदणी करण्यासाठी, ते त्यांच्याकडनं ते डाटा कलेक्ट करतात आणि ते डाटा ते त्यांच्या रेकॉर्डवर घेतात आणि हा संपूर्ण भ्रष्टाचार अशा प्रकारे उघडकीस आलेला आहे. आम्ही जेव्हा प्रत्येक ठिकाणी जेव्हा आम्ही गेलो, यावल असेल, त्याचबरोबर भुसावळ असेल, एरंडोल असेल, पाचोरा असेल, धरणगाव असेल, आम्ही जिथपर्यंत आमची शक्य झालं आम्ही तिथपर्यंत पोहोचलो आणि हे सर्व फोटोकॉपी आम्ही ते काढून आणलेले लोकेशनचे हे आम्ही तुमच्यापर्यंत हे सादर करणार आहोत. हे जे संपूर्ण डाटा जे आमच्याकडे आहेत हे आम्ही सर्व पत्रकार बांधवांना देणार आहोत. आमची अशी मागणी आहे की या संपूर्ण मागे याचं मागचं उद्देश काय होता आणि याच्यामध्ये सर्वात मुख्य जर आम्ही मानतो की जे जळगाव जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी आहे डॉक्टर सचिन वायकर हे आहेत, तर याच्या कारण असं आहे की यांच्याच निदर्शनामध्ये, यांच्याच नियंत्रणामध्ये हे सगळं भ्रष्टाचार सुरू आहे. यांना कधीच केंद्राला जाऊन तपासणी केली का? त्या ठिकाणी त्यांचे जे पुस्तकं आहेत त्या पुस्तकाची तपासणी केली का? आता प्रकारचं असं कोणतंच पुस्तक ती त्यांनी तपासणी केली नाही. त्या ठिकाणी जी भरती झालेली होती तेही बोगस पद्धतीने झालेली होती. या भरतीची प्रक्रिया अशी होती की एक समिती नेमणूक करण्याची होती आणि त्या समितीच्या माध्यमातून ही भरती करायची होती, पण मात्र अशी कोणतीही समिती गठीत करण्यात आलेली नाही आहे. स्वतःच्या कॅबिनमध्ये ही भरती प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे. याचं सुद्धा आम्ही जेव्हा माहिती अधिकाराअंतर्गत बऱ्यापैकी आम्ही माहिती मागवलेली होती, पण आम्हाला माहिती देण्यास भरपूर टाळाटाळ केला. जी माहिती आमच्या समोर पोचली ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत सादर करणार आहोत. अजून एक महत्त्वाचा विषय असा आहे याच्यामध्ये की जे बॉन्ड करार होतो, जे संबंधित लिहून देणारे आणि लिहून घेणारे घरमालक आणि तालुका वैद्यकीय अधिकारी, याच्यामध्ये तालुका वैद्यकीय अधिकारी तेवढेच दोषी आहेत, कारण की त्यांना जे बॉन्ड केलेलं आहे ते बॉन्ड 12व्या महिन्यामध्ये घेतलेलं आहे 16 डिसेंबर 2024 रोजी आणि त्याचा करार मागच्या 6 महिन्याचा दाखवलेला आहे, ते पण पुरावे आमच्याकडे आहेत. तर असे संपूर्ण भ्रष्टाचार या योजनेमार्फत होत आहे. जसे की सर्वसामान्य जनतेसाठी जी योजना काढली घेण्यात आलेली होती की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, या महाव्यक्तीच्या नावाखाली असा भ्रष्टाचार या ठिकाणी या संबंधित अधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या सहकार्याने केलेला आहे. तर आम्हाला शासनाची एकच मागणी आहे, शासनाला मी विनंती करू इच्छितो की या संपूर्ण प्रकारावर स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम SITच्या मार्फत चौकशी व्हावी आणि त्यांना जे या संपत्ती बेकायदेशीरपणे जमा केलेली आहे ते शासनानं परत त्यांच्याकडे घ्यावी, पूर्ण वसुली करावी, एवढीच आमची विनंती आहे.
तुम्ही सचिन भायकरने भुसावळ नगरपालिकेकडे वर्ग केलेली आहे. भुसावळ नगरपालिकेने जे दवाखाने दाखवलेले आहेत काही ठिकाणी त्याची रखरखाव किंवा त्याची दुरुस्ती करण्यासाठी ज्या इमारती दिलेल्या त्याच्यासाठी फंड खर्च झाले असं भायकरांचं म्हणणं आहे.
बरोबर.
बरोबर आहे. काही ठिकाणी तर त्यांनी रूम पेंट केलेले आहे, परंतु तिथे कब्जा कोणीच देत नाहीये.
बरोबर.
तिथे वाद चालू आहे. हा म्हणतो माझी प्रॉपर्टी आहे, तो म्हणतो माझी प्रॉपर्टी. मग खरं कोण बोलतंय? भुसावळ नगरपालिका बोलते का सचिन भायकर बोलतोय?
तर आमचं एकच म्हणणं आहे की नगरपालिका हे सचिन भायकरचा आरोप आहे. आता जी आम्ही परिस्थिती मांडलेली आहे, आता तो वाद एक दुसरा भाग झाला, पण जे वास्तविक परिस्थिती ज्या भुसावळचा आपला दवाखाना जर म्हटलं गेलं त्या ठिकाणी नगरपालिकेच्या अंतर्गत येतात आणि तेही बंद आहे, त्याचेही पुरावे आमच्याकडे आहेत.
त्याचं जो पैसा नगरपालिकेला जातोय
आमचं नाही, आमचं जी मेन मागणी आहे की या संपूर्ण भ्रष्टाचारामध्ये जर डॉक्टर सचिन भायकर जर दोषी असतील,
SIT होईल, मला त्याच्याशी घेणं नाही. ZP मधून पैसा भुसावळ नगरपालिकेला वर्ग होतोय, मग तो पैसा जातो कुठे?
पालिकेला वर्ग झाला, हो, तर त्याच गोष्टीची चौकशी करावी शासनाने, तो जातो कुठे करून. आता जोपर्यंत आमची जी माहिती आमच्या समोर आलेली ती आम्ही तुमच्या समोर मांडली.
कारण भुसावळला मला वाटतं पण 12 की 15 आपले दवाखाने आहेत, त्याच्यापैकी 8च सुरू आहे सध्या.
नाही नाही, आपले दवाखाने दोनच आहेत,
सुरू रेकॉर्डवर 8 आहे.
भुसावळमध्ये नाही, नाही, त्याच्यामध्ये आपलं थोडंसं ते मिसअंडरस्टँडिंग होते. ते वर्धनी केंद्र एक आहे, वर्धनी केंद्राचे 5 दवाखाने आहेत आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपले दवाखाने 2 आहेत. एक आहेत नगरपालिकेचं जे अग्निशामक विभाग आहेत पाठीमागे रंगोली हॉटेल, जामनेर रोड रंगोली हॉटेलच्या पाठीमागे त्या ठिकाणी एक आहेत आणि एक जामनेर रोडचं मेहता समाजाच्या बाजूला लागून एक ते दवाखाना आहे. असे 2 दवाखाने आहेत आणि बाकीचे जे उपकेंद्र आहेत ते वर्धनी केंद्र आहे. या दोघांमध्ये डिफरन्स.